आज श्री रामनवमी आहे, तर गुरुदेवांना आपण एक रामभजनच अर्पण करू. मी म्हणते, गोस्वामी तुलसीदासांचं आहे. राम जपू राम जपू राम जपू बावरे, घोर भव नीरनिधी नाम निज नावरे. एक ही साधन सब रिद्धि सिद्धि साधिरे, ग्रसे कली रोग जोग संयम समाधि रे. राम जपू राम राम जपू बावरे, घोर भव नीरनिधी नाव निज नावरे. भलो जो है पोच जो है दाहिनो जो बामरे, राम नाम ही सो अंत सब ही को काम रे. राम जपू राम जपू राम जपू बावरे, घोर भव नीरनिधी नाम निज नावरे. जगनभ वाटिका रही है फली फूल रे, धुआ कैसे धौर हर देखी तू न भूल रे. राम जपू राम जपू राम जपू बावरे, घोर भव नीरनिधी नाम निज नावरे. राम नाम छांडी जो भरोसो करे और रे, तुलसी भरोसो त्यागी मांग कौकुर कौर रे. राम जपू राम जपू राम जपू बावरे, घोर भव नीरनिधी नाम निज नावरे. राम जपू राम जपू राम जपू बावरे, घोर भव नीरनिधी नाम निज नावरे. बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. आपण गुरुदेवांची पादुका पूजा झाल्यानंतर त्यांची जी एकशे आठ नावं आहेत, तर त्यापैकी एका एका नावाचा काय अर्थ आहे, ते नाव कसं पडलं, तर त्याचं काही चिंतन करत असतो. तर त्यापैकी आज जे आपलं नाव आहे ते तर ते म्हणजे ओम जनप्रियाय नमः. ओम जनप्रियाय नमः. ओम जनप्रियाय नमः.
आता ह्या नावामध्ये जनप्रिय हे जे नाव आहे याच्यामध्ये जन म्हणजे लोक सगळे आणि प्रिय म्हणजे आवडणारे, सगळ्या लोकांना हवं हवंसं वाटणारं असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. गुरुदेव जिथे कुठे जातात तर तिथे तिथे सगळे लोक जमा होतात, कोणाला बोलवण्याची आवश्यकता नाही पडत. लहान मोठे शांत बस, टाळे नको देऊ, असे बसा, ताट बसा, लोक स्वस्थ होतात. जिथे जिथे आपण गुरुदेव जातात तिथे तिथे लहान मुलं, मोठी माणसं, स्त्रिया, पुरुष, शिकलेले न शिकलेले, आणि कोणी यशस्वी, कोणी अयशस्वी, कोणी कर्तृत्ववान, कोणी काही नाही करत असलेला, खेड्यातले, शहरातले सगळे लोक असे आपोआप येतात आणि सगळ्यांना ते असे आपले वाटतात, हवे हवेसे वाटतात की आपले जवळचे कोणीतरी आहेत. तर असं एवढं जनप्रिय, एवढं लोकांमध्ये आवडणारे असे कसे ते झाले? त्यांची प्रवचनं पण ठरली की हजारो लोक तिथे येतात. जेवढं मोठं ग्राउंड घ्यावं, जेवढं मोठं मंडप हॉल करावा, तेवढे सात आठ हजार लोक असे सहज येऊन जातात तिथे. आम्ही कितीतरी जगातले, अख्ख्या कितीतरी देशातले लोक त्यांना पत्र लिहितात आणि आपल्याला काय वाटतं, आपल्याला काय अडचण आहे साधनेमध्ये किंवा बाकी सगळं ते सांगतात, विचारतात, मग गुरुदेव त्यांना सल्ला देतात. तर एवढं लोकप्रियता कशी मिळते? आपल्याला सहसा वाटतं की हे राजकीय नेते असतात किंवा अभिनय करणारे लोक असतात, तर ते थोड्या वेळ असं प्रसिद्धीच्या धोसात राहतात, पुन्हा जातात. पण गुरुदेवांची प्रसिद्धी काही वेगळीच होती. अजून पण त्यांच्या नावाने केवळ केवढी तरी कामं होतात. आपण जावं तर कोणी वृद्ध असतात तर हां, चिन्मयानंद, आम्ही पाहिलं होतं त्यांना, एकदा आले होते ते आमच्या गावाला आणि ते जिथं राहत होते तिथं आम्ही गेलो होतो त्यांच्या दर्शनाला. तर ते अजूनही सगळ्या लोकांना आवडतं ते. आणि जनप्रिय तर असं केव्हा माणूस होतो? तर असं सांगितलं की नेहमी सुहास्य बदन जर का आपण ठेवला, हां म्हणजे हसत हसत मुख राहणं, आपला चेहरा असा पाहिजे की आपल्याकडे बघून सगळ्यांना आनंद वाटला पाहिजे. नाहीतर मग लोकांच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि आपल्याकडे बघितल्यानंतर ते गंभीर होत आहेत, असं नको. लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू आपलं आपण पुसून नाही टाकता कामा. तर असे सुहास्य बदल. दुसरी गोष्ट म्हणजे निर्मल अंतःकरण, शुद्ध भाव. त्यांचं जे अंतःकरण कसं निर्मल आहे म्हणजे त्याच्यामध्ये काम, क्रोध, इच्छा, आकांक्षा आणि लोकांच्याबद्दलचं राग, द्वेष, की हे मला आवडतात, हे नाही आवडत, किंवा प्रिय अप्रिय असं नाही. त्याचप्रमाणे कोणाबद्दल मत्सर, ईर्ष्या, घृणा, तिटकारा असा हे नको, असं काहीच नाही. सगळ्यांच्याबद्दल त्यांच्या मनात सद्भावना, की सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सगळ्यांना सुख मिळू दे, सगळ्यांना आरोग्य मिळू दे, जो जे वांछील तो ते लाभो. तर असं त्यांच्याबद्दल, सगळ्यांच्याबद्दल प्रेम आहे, म्हणून लोकांना पण त्यांच्याबद्दल प्रेम वाटतं. आपल्याला जर का असं वाटत असेल की सगळ्यांनी माझ्यावर प्रेम करावं. तर मग पहिल्यांदा आपण सुरुवात केली पाहिजे की कमीत कमी आपण सद्भावना, सदिच्छा, शुभेच्छा तरी देऊ शकतो सगळ्यांना, तर ते तरी दिलं पाहिजे. कमीत कमी आपण दोन गोड शब्द तरी बोलू शकतो, मृदू मार्दव करून असं मंजूळ अशा आवाजात प्रेमाचे दोन गोड शब्द बोलले आपण तरी लोकांना बरं वाटतं. कमीत कमी आपण त्यांच्याकडे प्रेमाने बघू तरी शकतो, कमीत कमी हसू तरी शकतो. तर जे जे आपल्याकडे आहे त्याचे असं त्यांना दिलं, काही तुम्हाला तुमच्याकडे कला असेल, ज्ञान असेल तर ते पण होईल त्याला दिलं की ये तू शिक माझ्याकडून, असं म्हणजे त्यांना पहिल्यांदा शिकण्यासाठी पण प्रोत्साहित करायचं, त्यांना उत्तेजन द्यायचं की तू शिक म्हणजे तुला चांगलं वाटेल, असं त्यांना शिकण्यासाठी आपण प्रोत्साहन देऊन, उत्साह देऊन मग ते शिकवायचं त्यांना. जी कुठे त्यांची अडचण असेल लोकांची, आपल्या आजूबाजूला लोक असतील, शेजारी पाजारी, आपल्या घरी असतील, घरातले आपले आई वडील वगैरे, तर जे काही आपण देऊ शकतो तर ती मदत त्यांना करायची. तर असं म्हणजे निर्मल अंतःकरण, सुहास्य वदन, हे दोन गोष्टी झाल्या. आणि त्याच्यानंतर म्हणजे सत्यवचन, नेहमी खरे बोलून की लोकांचा असा भरोसा बसला पाहिजे की आता हिने सांगितलं ना म्हणजे खरं असणार ते, कारण ही नेहमी खरं बोलते, माझा अनुभव आहे. आणि जर का आपणच आपलं बोलणं सारखं असं बदललं तर मग ते येतं ना की अरे ही तर नेहमी एक बोलते आणि दुसरंच होतं, भलतंच एकदा एकदा हे म्हटली नंतर ते म्हणते, म्हणजे हिचं बोलण्यात काय अर्थ नाही, हे काय खरं बोलण्यात, ह्याला काय विश्वास नको ठेवायला. मग लोकांचा विश्वास एकदा उडला की मग तो ठेवून घ्यायला कठीण कठीण होतो आपल्याला. तर त्याप्रमाणे आपण लोकांची जी प्र पत आहे ती अशी मिळवली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे खरं पण कल्याणकारक, त्यांना हितकर असं बोललं पाहिजे. हां, तर काय काय सांगितलं, सुहास्य वदन, निर्मल अंतःकरण, सत्यवचन, आणि आपली वृत्ती जी आहे ती पण चांगली ठेवली पाहिजे. नियम पाळून सगळे जे काय आपलं असेल ते केलं पाहिजे. अशा सारख्या गोष्टी आपण ठेवल्या. त्याचप्रमाणे भक्तीने आपलं अंतःकरण सुंदर केलं पाहिजे. देवाची भक् देव शुद्ध आहे, देव सुखस्वरूप आहे, म्हणून आपला त्याची भक्ती केली, त्याचं ध्यान केलं, त्याचं स्मरण केलं, त्याचं भजन केलं तर आपलं पण अंतःकरण शुद्ध होतं, आपलं पण अंतःकरण त्याच्यासारखं ज्ञानमय होतं, कारण परमेश्वर ज्ञानस्वरूप आहे. तर अशा प्रकारे मग काय आपलं सुद्धा तसं बोललं की लोक म्हणतात की अरे हे तर देव माणूस आहे, मग ते आपल्याकडे सल्ला घेण्यासाठी आणि मान, आदर, पूज्यभाव सगळं आपल्याला मिळतं. तर असं त्यांनी सांगितलं की जेवढा आपण जास्तीत जास्त जप करू, गुरुदेवांनी दोन दोन तास असं बसून सतत जप, नंतर काही न खाता पिता कितीतरी दिवस उपवास, स्वतः पायाने चालत चालत चप्पल सुद्धा न घालता कितीतरी अशी डोंगरांची, जंगलांची, हिमालयातल्या थंडगार प्रदेशामध्ये बर्फातून चालत जाऊन त्या थंडगार पाण्यामध्ये आंघोळ करून आणि भिक्षा मागेल ते खाऊन, असं सगळं कितीतरी खडतर तपश्चर्या केलेली आहे, भक्ती केलेली आहे. हजारो पुस्तकं त्यांनी वाचून त्याचं ज्ञान प्राप्त केलेलं आहे. आणि हे सगळं करून जेव्हा त्यांना साक्षात्कार झाला तर त्यांनी ते ज्ञान अख्ख्या देशवासियांना दिलेले, अख्ख्या जगामध्ये जाऊन जाऊन सगळ्यांना दिलेले. आणि असं जेव्हा आपण सेवा करतो, जे काही आपल्याकडे आहे त्याच्या सहाय्याने, त्यावेळेला आपण जनप्रिय असतो. ओम जनप्रियाय नमः. हरिओम.